नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हिंदू पुराणमध्ये. आज आपण विठ्ठलाच्या कानात माशाची कुंडले का आहेत हे पाहणार आहोत. आषाढी वारी पंढरपूर म्हणजे वारकरी भक्तांची आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा असते. संप्र वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. या वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होतात. त्यांच्यासाठी वारी हा एक आनंदाचा सुखद सोहळा असतो. इथे कुठलाही भेदभाव नसतो. सगळ्यांना समान वागणूक दिली जाते. सगळी लोक किंवा वारकरी हे एकोप्याने राहतात, जेवतात, चालतात आणि नाचतात सुद्धा. गरुड पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे तेजस्वी नेत्रांचा मौन धारण केलेला, कटी कर ठेवून उभा असा तो, हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होते. विठोबाच्या प्रतिमा या कटीवर हात ठेवून भक्त पुंडलिकाने टाकलेल्या विटेवर उभ्या राहिलेल्या सावळ्या पुरुषाच्या वेशात दर्शवतात. त्यांच्या संगे काही वेळा पत्नी रखुमाई उर्फ रुक्मिणी उभी असते. विठोबा गेली अठ्ठावीस युगांपासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकल्याने आजही वारकरी त्याचा उल्लेख पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा करतात. दगडी विटेवर उभी असलेली विठ्ठलाची मूर्ती तुम्ही निरखून पाहिली तर तुम्हाला विठ्ठलाच्या कानी मकर म्हणजे मासे पाहायला मिळतील. हे मासे विठ्ठलाच्या कानी का आहेत, तसेच या माशांना विठ्ठलाच्या कानी स्थान कसे मिळाले हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. याचं उत्तर म्हणजे खरं तर विठ्ठलाच्या कानी मासे नसून ती माशाच्या आकाराची कवच कुंडले आहेत. एकटा एका विठ्ठल भक्ताच्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना त्यांच्या कानात स्थान दिले होते. यामागील कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे गेला होता. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नव्हते, कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे होते आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात, panduranga देव आहे, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. यावर विठ्ठल म्हणतात, तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसूनही तो देतोय या गोष्टीकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेन, मग ते काहीही असू दे. कारण मी ही सृष्टी चालवली असून त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी देखील आहेत. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो आणि कुठल्याही भेदाभेदीत पडत नाही, असे सांगून विठ्ठल ते दोन मासे कानात कुंडलांप्रमाणे घालून घेतात आणि सर्वजण एका पातळीवर समान आहेत असा संदेश देतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब.